लिव्ह इन'मध्ये राहणाऱ्या प्रेयसीची हत्या, मृतदेह रिक्षासह दारात सोडून प्रियकर फरार. पुण्यात रिक्षा चालकाने प्रेयसीची हत्या केल्याची घटना घडलीय. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणाऱ्या प्रेयसीचा गळा आवळून हत्या करण्यात आली. त्यानंतर मृतदेह तिच्या आईच्या घरासमोर रिक्षात टाकून तो फरार झाला. पोलिसांनी या प्रकरणी आरोपीविरोधात गुन्हा दाखल केला आहे. तो फरार असून त्याचा शोध घेतला जात आहे. दरम्यान महिलेच्या खुनाच्या घटनेने पुण्यात खळबळ उडाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शिवानी सुपेकर नावाची सव्वीस वर्षीय महिला विनायक आवळे याच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होती. दोघांमध्ये वादातून विनायकने तिची गळा दाबून हत्या केली. त्या हत्येनंतर त्याने तिचा मृतदेह रिक्षात घातला. त्यानंतर मृतदेहासह रिक्षा तिच्या आईच्या घरासमोर उभा केली आणि तो फरार झाला. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास केला जात आहे. हत्येचं कारण अद्याप समोर आलं नाही. पिंपरी चिंचवडमध्ये प्रेयसीचा गळा आवळून मृतदेह तरुणीच्या आईच्या घरासमोर रिक्षात ठेवून प्रियकर फरार झाल्याची घटना समोर आली आहे. ही घटना रात्री बारा ते पहाटे तीनच्या दरम्यान घडली आहे, अशी माहिती वाकड पोलिसांनी दिली. शिवानी सुपेकर असं हत्या झालेल्या तरुणीचं नाव आहे. शिवानी आणि संशयित प्रियकर विनायक आवळे गेल्या दोन वर्षांपासून लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. रात्री दोघांमध्ये किरकोळ वाद झाले. याच रागातून विनायकने शिवानीचा गळा आवळून हत्या केली. मग मृतदेह रिक्षात ठेवून तिच्या आईच्या घरासमोर रिक्षा लावला. सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. आरोपी प्रियकर रिक्षा चालक असून तो फरार आहे. त्याचा शोध सुरू आहे, अशी माहिती वाकड पोलिसांनी दिली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Pimpri Chinchwad, Pune.